दाखवतात एक, आम्ही याचा विरोधक आहे म्हणून सांगतात आणि त्याच्याबरोबर त्यांची दोस्ती असते. अशा पद्धतीने या मोहोळ शहरातल्या जनतेची दिशाभूल गेल्या 30 वर्षापासून या मोहोळ शहरामध्ये आमच्या विरोधकांनी खऱ्या अर्थाने केलेली आहे. आणि आज न्यायालयाने निकाल दिला, त्यांचा अपील फेटाळून लावलं, दोनदा ते तोंडावर पडले आणि मोहोळ शहरातली जनता 3 तारखेला त्यांना तोंडावर या ठिकाणी तिसऱ्यांदा पाडेल आणि हॅट्रिक करेल. कारण आज या शहरामध्ये निवडणूक लागलेली असताना मशाल कुठंच दिसत नाही. मशालीला प्रभाग क्रमांक 4 मध्ये उमेदवार मिळाला नाही. दुसरा जे उमेदवार मिळाला ते तुतारीकडे मागणी केली होती, तुतारीनं फेटाळलेल्या उमेदवारीला मशालीने उमेदवारी दिली. काही वार्डामध्ये तर या ठिकाणी त्यांना गेटकेन उमेदवार करून उभा करावा लागला. म्हणून मशाल स्पर्धेमध्ये नाही, आमची लढाई जी आहे ते भाजप बरोबर आहे आणि अनगरकरांच्या विरोधामधली आमची लढाई आहे. या अनगरकरांनी, माजी आमदारांनी या मोहोळ शहराला वेगवेगळ्या विषयापासून वंचित ठेवलेला. मी नेहमी सांगतोय, ST स्टँडचा मुद्दा असेल, बस डिपोचा मुद्दा असेल, उपजिल्हा रुग्णालयाचा मुद्दा असेल, क्रीडा संकुलाचा मुद्दा असेल, पाणी पुरवठ्याचा मुद्दा असेल, रस्त्याचा मुद्दा असेल, वेगवेगळे संकुलनाचा मुद्दा असेल, या सगळ्याला वंचित ठेवण्याचं काम माजी आमदार अनगरकरांनी खऱ्या अर्थाने केलेलं आहे आणि त्यांच्या विरोधामध्ये खऱ्या अर्थानं लढाई आहे. ज्यांना ज्यांना भाजपला हरवायचं आहे त्यांनी आपलं मत मशालीला न टाकता, इतर पक्षाला कुठल्या न टाकता फक्त धनुष्यबाणाला टाकलं तर भाजपचा धुरळा या शहरामध्ये येत्या 3 तारखेला होणार आहे. आणि तशा पद्धतीने या शहरातल्या जनतेनं आता विचार पक्का केलेला आहे की आता धनुष्यबाणाला या ठिकाणी मतदान करण्याचा विचार पक्का केलेला आहे आणि हा पक्का विचार येत्या 3 तारखेला निकालातून दिसेल असं मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे. धन्यवाद.
जनतेमध्ये आज चर्चा चालू आहे, काँग्रेस हे भाजपला किंवा मराठा समाजाला साथ दिली आहे का, असं चर्चा जनतेमध्ये होत आहे, काय सांगा?
वस्तुस्थिती आहे, तुम्ही पहा काँग्रेसनं कुठल्या विभागामध्ये मतदान या ठिकाणी उमेदवार उभा केलेले आहेत. फक्त त्यांना 6 उमेदवार मिळालेले आहेत, ते बी जिथून धनुष्यबाणाचा प्रभाव आहे त्या धनुष्यबाणाच्या प्रभावामध्ये जिथून आमची सुरुवात झाली, प्रभाग क्रमांक 3 असेल, 4 असेल, तिथंच फक्त त्यांनी उमेदवार उभा केले. तुम्हाला दुसरीकडे उमेदवार उभा करता आले नाहीत का? का मिळाले नाही त्याची खुलासा देखील तुम्ही या ठिकाणी दिला पाहिजे. या ठिकाणी मोहिते पाटलांच्या माध्यमातून मी सांगितलेला तुतारीचा उमेदवार या ठिकाणी उभा केला गेला, त्यांना उमेदवारच मिळाले नाहीत, फक्त नगराध्यक्षाचा उमेदवार उभा करून त्यातली मतं खाण्याचा प्रयत्न आहे. पण जनता दूधखुळी नाही, जनता हुशार आहे. जनतेनं आता पक्का निर्धार केलेला आहे की आपल्याला भाजपला हरवायचं असेल या अनगरकराला हरवायचं असेल तर आपण धनुष्यबाणाच्या पाठीशी गेलं पाहिजे. अशा प्रकारचा निर्धार पक्का जनतेने केलेला आहे. येत्या 3 तारखेला आपल्याला निकालातून दिसत.
तुमचं नगराध्यक्ष निवडून आला तर तुम्ही पहिले तुमचं जनतेसाठी सेवा काय असणार?
अनेक प्रश्न या ठिकाणी प्रलंबित या शहराचे आहेत.
मोहोळ शहराला 24 तास पाणी पुरवठा देणार. मोहोळ शहरातल्या मुख्य रस्त्याचा प्रश्न असेल, वेगवेगळे रस्ते मोहोळ शहरातले आहेत ते प्रश्न मिटवणार. हद्दवाढ भागातला स्वच्छतेचा प्रश्न आहे, ड्रेनेजचा प्रश्न आहे, मोहोळ शहरातला पाणी पुरवठ्याचा प्रश्न आहे, नगरपालिकेची नवीन इमारत या ठिकाणी करणार आहे, व्यापाऱ्यांना गाळं आम्ही या ठिकाणी चांगल्या पद्धतीने संकुलन करणार आहे. असे अनेक विजन आमच्यापाशी आहेत. नागनाथ महाराजाच्या यात्रेच्या निमित्ताने जे यात्रा भरती तिथं आम्ही जे खरुडो आहे तिथं मोठी शंकराची मूर्ती, हाईट सगळ्यात जादा हाईट असलेली मूर्ती आम्ही त्या ठिकाणी बसवण्याचा प्रयत्न करणार. असे अनेक आमचे विजन आहेत. मोहोळ शहराला जोडणाऱ्या ST या ठिकाणी जोडणार आहे. वेगवेगळ्या विजनच्या माध्यमातून या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याची भूमिका आम्ही करणार आहे. कारण अनगरकरांनी आत्तापतोर या ठिकाणी या शहराची अडवणूकच करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या ठिकाणी शहराचे प्रश्न सोडवणूक करण्यासाठी या ठिकाणी कुमारी सिद्धी वस्त्रे व त्यांच्या सर्व धनुष्यबाणाच्या उमेदवाराला निवडून दिल्यानंतर एकनाथभाई शिंदे यांनी 3000 कोटीचा आराखडा या शहराचा मंजूर केला. उमेशदादा पाटील यांच्या माध्यमातून अजितदादा या ठिकाणी निधी देणार आहेत. आमदार राजाभाऊ खरे हे आमच्या सोबत आहेत. त्यामुळं जर आपल्याला या मोहोळ शहरामध्ये चांगल्या पद्धतीनं काम करायचं असेल तर सत्तेमध्ये असणाऱ्या पक्षाला खऱ्या अर्थानं निवडून दिलं पाहिजे. आमदार देखील आपल्या विचाराचा आहे. त्यामुळं मोहोळ शहरातल्या जनतेला मी आव्हान करतो की आपल्या शहराचे प्रश्न सोडवायचे असतील तर आपण धनुष्यबाणाच्या चिन्हासमोर येत्या 2 तारखेला बटन दाबून धनुष्यबाणाच्या उमेदवाराला विजय करावा अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो.